आज सहज व्हिडिओ पाहत असताना माझ्या डोळ्यासमोर ना एक व्हिडिओ आला आणि तो स्क्रोल न करता मी तो संपूर्ण पाहिला. तर ते त्यामध्ये होतं शेवग्याचं पिठलं. तर म्हटलं चला आपण पण बनवून पाहूया. आणि मी कधी खाल्लेलं पण नाही आणि बनवलेलं पण नाही शेवग्याचं पिठलं. आता आमच्या इकडे बेसन म्हणतात, पण ना मी आज बनवलं. तर मी शेंगा माझ्याकडे होत्या थोड्याशा, त्यांना शिजायला टाकल्या पाण्यामध्ये पहिल्यांदा. आणि फुल गॅसमुळे ना कदाचित तेल पाणी लाल झालं असेल, पण शेवग्याच्या शेंगा शिजवून घेतल्या. त्यानंतर त्याच कढईमध्ये ना तेल टाकलं, त्यानंतर जिरी मोहरी मिरची टाकली. त्यानंतर जे काही टाकतात आपलं बेसनात तसंच सेम त्यामध्ये कांदा पण टाकला आणि ते छान परतून घेतलं. त्यानंतर मीठ पण टाकलं आणि जे काही शेंगा शिजवलेल्या होत्या ना, तर जे शिजवलेलं पाणी आहे ना ते टाकलं होतं. शिजवलेलं पाणी यामध्ये टाकून त्याला थोडीशी उकळी घेतली. उकळी घेतल्याच्या नंतर त्यामध्ये ना बेसन पीठ असं खलवून टाकलं आणि ते छान असं बराच वेळ शिजायला ठेवलं. त्यानंतर त्याच्यावरती वरून ना कोथिंबीर टाकली आणि पहिल्यांदाच हे ट्राय केलं होतं. यामध्ये ना शेवग्याच्या शेंगा पण टाकू शकता, पण मी नव्हत्या टाकल्या शेंगा, तसंच म्हटलं छान लागेल बेसन. तर ना मग मी इथं ना छान असं मिक्स केलं आणि शिजून इथं बेसन तयार झालं होतं. आणि मी पहिल्यांदाच ट्राय केलं होतं आणि टेस्ट पण पहिल्यांदाच करणार होते, कसं झालं आहे माहीत नव्हतं, पण इथं छान असं बनवलेलं होतं. आणि नंतर ना मी दुपारचं जेवण करायला घेतलं, तर जेवणामध्ये मी बेसन घेतलं खायला. तर हे शेवग्याचं बेसन ना ते कुठं काही जास्त मला आवडलं नाही, कारण आपल्याला नेहमी हे बेसन खायची सवय असते त्यामुळं. तर आमच्या इकडं ना बेसन बऱ्याच वेळा करतात, म्हणजे आठवड्यातून एकदा तरी घरात होतंच बेसन. पण आता ह्याची टेस्ट मला जास्त काही आवडली नाही.